मुख्यमंत्री Devendra Fadanvis आंनी बोलावलेली उच्चस्तरीय बैठक सुरू झाली आहे. नागरी आणि लष्करी समन्वयासंदर्भात ही बैठक पार पडतीये. या बैठकीला लष्करी अधिकारी आणि प्रशासकीय अधिकारी उपस्थित आहेत. लष्कर, नौदल, वायुदल, कोस्टगार्ड प्रतिनिधी देखील या बैठकीला उपस्थित आहेत. अजय माने आपल्याला या बैठकीसंदर्भातले अधिक अपडेट देतील. अजय, कोणकोणते मुद्दे या बैठकीच्या केंद्रस्थानी आहेत?
गजानन सर, आपण जर पाहिलं तर पहलगाम किंवा मग भारत पाकिस्तानाच्या तणावानंतर आता maharashtra सरकार सुद्धा ॲक्शन मोडमध्ये आलेलं आहे आणि राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी एक महत्त्वाची बैठक जी आहे ती आज नागरी सुरक्षेच्या दृष्टीने जी आहे ती बोलवण्यात आलेली आणि या बैठकीला एकंदरीत राज्याचे तिन्ही नेते, नेतृत्व करणारे नेते जे आहेत ते उपस्थित असणार आहेत. पण खरं तर मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत संपूर्ण बैठक जी आहे ती पार पडणार आहे. या बैठकीला सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे तिन्ही दलाचे अधिकारी जे आहेत ते उपस्थित असणार आहेत. त्यासोबतच एकंदरीत maharashtra पोलीस अधिकारी असतील ते सुद्धा आहेत आणि त्याच्यासोबतच मुख्य सचिव सुजाता सौनिक सुद्धा या बैठकीला दाखल झालेले आहेत. सकाळपासूनच या ठिकाणाच्या भागात जे ती अधिकाऱ्यांची रेलचेल सुरू झाली होती आणि आता काही वेळातच ही बैठक जी आहे ती सुरू झालेली पाहायला मिळते. यात सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे की नौदलाचे अधिकारी, एअरफोर्सचे अधिकारी, आर्मीचे अधिकारी हे सगळेच यासोबत असतानाच जे ते मुंबईचे जे नवे झालेले आयुक्त आहेत ते सुद्धा या ठिकाणी दाखल झालेले, तसेच maharashtra पोलीस अधिकारी, maharashtra पोलीस संचालक ते सुद्धा या बैठकीला उपस्थित आणि यासोबत इतर प्रशासकीय अधिकारी जे ते आजच्या बैठकीला दाखल झाले आहेत.
ठीक आहे, बरोबर. त्यामुळे सद्यस्थितीमध्ये ही बैठक अत्यंत महत्त्वाची आहे.
खरं तर maharashtra.
प्रशासकीय अधिकारी, सरकारी प्रतिनिधी आणि लष्करी समन्वय या सगळ्या संदर्भात ही बैठक होतीये. अजय, अपडेट जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.